तर चला आता आपण equation of continuity काढू. तर equation of continuity काढायसाठी एक पाईप कन्सिडर करू. हा एक असा पाईप आहे की जो पाईप असा या प्रकारे इथे या साईडला जाड आहे, परंतु पुढे हा निमुळता होत गेलेला आहे, म्हणजे हा इकडे पाईप असा काहीतरी बारीक झाला. आता असा विचार करा की या पाईपमध्ये पूर्णपणे पाणी भरलेलं आहे, कंप्लीट फुल ऑफ वॉटर आहे याच्यात, आणि आता जास्तीचं पाणी याच्यात मावायला जागाच नाही. मग आता समजा जर तुम्ही इकडून काहीतरी एक किलोग्रॅम पाणी याच्यात आत पाठवलं, आता जास्तीचं पाणी इथे मावायला जागाच नसल्यामुळे काय होईल, इकडूनही एकच किलोग्रॅम इतकं पाणी बाहेर पडेल. म्हणजे पहिली गोष्ट अशी की हे लिक्विड इनकॉम्प्रेसिबल म्हणजे जे अजून दाबल्या जाऊ शकत नाही असं असल्यामुळे जेवढं पाणी इकडून आत जाते आहे तेवढंच पाणी इकडून बाहेर पडेल, जेवढं पाणी इकडून बा आत जाते आहे तेवढंच पाणी इकडून बाहेर पडेल. आणि म्हणून आपण म्हणतो की इकडून समजा जर काहीतरी एम वन इतकं पाणी आत गेलं असेल तर इकडून बाहेर येणारं पाणी समजा काहीतरी एम टू असं जर कन्सिडर केलं तर पहिला मुद्दा इथे आपल्याला मिळतो M one is equals to M two, जितकं पाणी आत जाईल तितकंच पाणी बाहेर पडेल. आता समजा हा एक क्रॉस सेक्शनल एरिया काहीतरी ए वन आहे आणि इथला हा क्रॉस सेक्शनल एरिया काहीतरी ए टू आहे, आणि डी टी वे हे एक किलोग्रॅम पाणी आपण याच्यातून डी टी इतक्या टाईममध्ये पाठवलं आणि समजा डी टी इतक्या टाईममध्ये त्या पाण्याने काहीतरी इतकं डिस्टन्स ट्रॅव्हल केलं, राईट, म्हणजे व्हॉल्यूम किती क्रॉस केला इतका. आता जितका व्हॉल्यूम या ठिकाणी पाणी पुढे जाईल तितकाच व्हॉल्यूम या ठिकाणी पाणी पुढे जाईल ना. मग आता या ठिकाणचा व्हॉल्यूम किती आहे, तर या ठिकाणचा व्हॉल्यूम जर आपण काढला तर तो असेल A one into D one, कारण की व्हॉल्यूमचा फॉर्म्युला तुम्हाला माहिती आहे, cross sectional area into height किंवा cross sectional area into distance for cylinder. आता हे डिस्टन्स आहे समजा काहीतरी डी वन. आता इतकं पाणी जर इथे आपल्याला मावायचं असेल आणि हा क्रॉस सेक्शनल एरिया जर कमी झाला असेल, म्हणजे ही साईड जर छोटी झाली असेल, तर आपल्याला पाणी ठेवायसाठी इकडल्या साईडमध्ये जास्त अंतरापर्यंत तेवढं पाणी मावेल ना. अर्थात क्रॉस सेक्शनल एरिया जर कमी झाला तर ही लेंथ जी आहे ती वाढेल फॉर the same volume. त्याच्यामुळे आता इथे हा व्हॉल्यूम किती आहे, तर हा व्हॉल्यूम आहे समजा काहीतरी cross sectional area A two, आणि हे जे अंतर आहे, जे डिस्टन्स आहे, हे समजा जर डी टू आहे तर हे असेल डी टू. आणि आपण म्हणू शकतो जितका व्हॉल्यूम इथे तितकाच व्हॉल्यूम इथे, तर देअरफोर we can write, आपण लिहू शकतो A one D one is equals to A two D two. आता इतकं झालं. आता जसं आपण म्हटलं होतं की जितकं मास इकडून आत जाईल तितकंच मास इकडून बाहेर पडेल, तर आपण म्हणू M one is equals to M two. आता मास म्हणजे काय असते बेटा, मास म्हणजे असते व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. मग आता या ठिकाणचं मास किती, तर या ठिकाणचा व्हॉल्यूम इंटू डेन्सिटी. मग या ठिकाणचा व्हॉल्यूम किती, तर तो आहे A one into D one into density is the rho is equals to या ठिकाणचा व्हॉल्यूम किती आहे A two into D two आणि इंटू डेन्सिटी किती आहे तर डेफिनेटली रो.
कारण की पाणी आत जाते आणि पाणीच बाहेर पडते, म्हणजे याचा अर्थ या दोन्ही ठिकाणच्या डेन्सिटी ज्या आहेत त्या इक्वल असेल ना. मग आता रो रो होऊन जाईल कॅन्सल. आता राहिला प्रश्न, तर पहा समजा ए वन, आता इथे डिस्टन्स किती ट्रॅव्हल होईल. आता समजा इथे पाणी काहीतरी व्ही वन इतक्या स्पीडनी जाते आहे आणि व्ही वन इतक्या स्पीडनी डी वन इतकं डिस्टन्स ट्रॅव्हल करायला त्याला किती टाईम लागेल? तुम्हाला माहिती आहे की speed is equals to distance upon time. तर डिस्टन्स is equals to असेल स्पीड इन टू टाईम. मग समजा आता या ठिकाणची स्पीड जर आहे काहीतरी व्ही वन आणि इथून इथपर्यंत पाणी जायला टाईम किती लागलेला आहे? डेल्टा टी. तर is equals to, कारण की जितक्या वेळात हे पाणी आत जाईल, आत पाणी जास्तीचं मावायला जागाच नसल्यामुळे तितक्याच वेळात ते इकडूनही बाहेर पडेल ना. आणि म्हणून हा डी टी जो आहे, म्हणजे जितक्या वेळात पाणी इकडे जाते आहे, या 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 व्हॉल्यूमला क्रॉस करते आहे, तितक्याच वेळात पाणी यासुद्धा व्हॉल्यूमला क्रॉस करते आहे. मग अशा सिच्युएशनमध्ये हे इकडे पुढे आपल्याला लिहिता येईल ए टू इंटू डिस्टन्स किती असेल तर V two into delta T. आता पुढे हा delta T delta T cancel होईल. पहा टाईम आपण या दोन्ही ठिकाणचा सेम घेतलेला आहे. आपण टाईम या दोन्ही ठिकाणचा का सेम घेतलेला आहे? कारण की याच्यात आता जास्तीचं पाणी मावायला जागाच नाही आहे. आणि आपण समजा जर दहा सेकंदात एक किलोग्रॅम पाणी आत ढकललं तर दहा सेकंदातच एक किलोग्रॅम पाणी बाहेर पडणार आहे, कारण की पाणी तिथे आता जास्तीचं मावूच शकत नाही, काही वेळ तिथे थांबूच शकत नाही. आणि म्हणून हा डेल्टा टी आपण इक्वल घेतला. आता ते जर आपण कॅन्सल केले तर आपल्याला काय मिळते आहे? A one V one is equals to A two V two, मग ए टू व्ही टू. मग आता हा विचार करा की समजा हा क्रॉस सेक्शनल एरिया आहे समजा काहीतरी वीस सेंटीमीटर स्क्वेअर इंटू या ठिकाणची पाण्याची स्पीड आहे समजा काहीतरी दहा centimetre per second is equals to या ठिकाणचा क्रॉस सेक्शनल एरिया कमी आहे. मग या ठिकाणचा क्रॉस सेक्शनल एरिया जर फाईव्ह सेंटीमीटर स्क्वेअर असेल तर या ठिकाणची स्पीड व्ही टू किती असेल? तर of course twenty into ten is equals to five into V two. तर therefore V two is equals to जर काढायचं असेल तर फाईव्ह इकडे आणावं लागेल. म्हणजे आता हे काय होईल? Twenty centimetre square into ten centimetre per second divided by five centimetre square. Centimetre square centimetre square cancel. Twenty upon five म्हणजे किती झाले बेटा? फोर. आणि फोर इंटू टेन म्हणजे आन्सर किती झालं? Forty centimetre per second. म्हणजे पहा काय होते, इकडून जर पाणी दहा सेंटीमीटर पर सेकंदनी आत गेलं तर इकडून ते पाणी किती स्पीडनी बाहेर पडते आहे? चाळीस सेंटीमीटर पर सेकंद. आणि म्हणूनच काय होते की समजा तुम्ही एखाद वेळी झाडाला पाणी देत आहात आणि झाडाला पाणी देत आहात एका पाईपनी, रबराच्या पाईपनी, प्लास्टिकच्या पाईपनी, आणि जर तुम्ही त्या पाईपचं तोंड जे आहे ते जर दाबलं तर त्याच्यातून बाहेर येणाऱ्या पाण्याची स्पीड तुम्हाला वाढलेली दिसते. याचं कारण असं आहे की जर फ्लोमध्ये क्रॉस सेक्शनल एरिया कमी झाला तर स्पीड जी आहे ती वाढते. आणि हे जे इक्वेशन आहे याच इक्वेशनला म्हणतात equation of continuity. कोणत्या इक्वेशनला? या इक्वेशनला A one V one is equals to A two V two. Thank you. Explanation आवडल्यास माझे चॅनल सबस्क्राईब करा.